दापोली इथं आज ज्ञानदीप संस्थेच्या वतीनं सुवर्णदुर्ग गौरवयात्रेचं करण्यात आलं होतं आयोजन सविस्तर वृत्त दापोली तालुक्यातील ऐतिहासिक सुवर्णदुर्ग किल्ल्याला युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळांमध्ये समाविष्ट करण्यात आलं आहे या ऐतिहासिक गौरवाचा आनंद व्यक्त करण्यासाठी ज्ञानदीप संस्था दापोली आणि सरोज मेहता इंटरनॅशनल स्कूल कर्जाणी यांच्या संयुक्त विद्यमानं आज गुरुवार दिनांक सतरा जुलै रोजी भव्य सुवर्णदुर्ग गौरवयात्रेचं आयोजन दापोली येथे करण्यात आलं होतं ज्ञानदीप शाळेपासून सुरू झालेली गौरवयात्रा दापोलीच्या मुख्य रस्त्यावरून लेझिम पथक वाद्यवृंद लाठीकाठी प्रदर्शन अशा पारंपरिक सादरीकरणानं अतिशय दिमाखात सुरू झाली यावेळी प्रामुख्यानं आजी माजी नगराध्यक्ष ममताताई मोरे कृपाताई घाग त्याचप्रमाणे संतोषभाई मेहता आणि ज्ञानदीप संस्थेच्या सर्वेसर्वा सरोजताई मेहता सुजय मेहता मुख्याध्यापिका ऋतू मेहता त्याचप्रमाणे ज्ञानदेव विद्यामंदिरचे सर्व शिक्षकवृंद आणि विद्यार्थी तसेच सर्व पालक बहुसंख्येनं उत्स्फूर्तपणं सहभागी झाले होते आज दापोली येथे ज्ञानदीप विद्यामंदिरच्या वतीनं सुवर्णदुर्ग गौरव यात्रेचं करण्यात आलं होतं यशस्वी आयोजन सलीम रखांगे आणि विशेष प्रतिनिधीसह निवेदिता फास्ट न्यूज दापोली